तिसगावकरांचं पाणी हक्कासाठी आमरण उपोषण, मन्सूर पठाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन तीव्र. तिसगावमध्ये पाणी नाही, उपोषण सुरूच, प्रशासन गप्प. पाणी नाही, उपाय नाही, तिसगाव ग्रामस्थ तहानलेलेच. तिसगावच्या पाणी टंचाईने नागरिकांमध्ये संताप, पाणी हक्कासाठी आमरण उपोषण. Ahilya Nagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गंभीर पाणी टंचाईच्या समस्येवर तोडगा निघावा म्हणून आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते मन्सूर तशीरखा पठाण यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. हर घर जल योजनेचा गाजावाजा केला जात असला तरी तिसगावसारख्या मोठ्या लोकसंख्येच्या गावात महिनोन महिने पाणी न येणं, नागरिकांना साठवलेल्या पाण्यावर जगावं लागणं हे दुर्दैव आहे. 155 कोटींचा निधी मंजूर असूनही स्वतंत्र पाईपलाईनचे काम कासवगतीने चालले आहे. पाणी पुरवठा समितीचे अधिकारी ठोस उपाययोजना करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. मुळा धरणात पाणी असूनही तिसगावला त्याचा थेंबही मिळत नाही, असा आरोपही करण्यात आला आहे. वांबोरी प्रकल्पातून तलाव भरायला हवेत, पण तलाव कोरडेच आहेत, असा संताप ग्रामस्थांनी व्यक्त केला. मन्सूर पठाण म्हणाले, जोपर्यंत आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. सध्याची पाणी पुरवठा समिती बरखास्त करून ही योजना जिल्हा परिषदेकडे द्यावी.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव हे मोठ्या लोकवस्तीचं आणि भौगोलिकरित्या विस्तारलेलं गाव असून या तिसगाव गावामध्ये गेल्या 30 ते 40 वर्षापासून पिण्याच्या पाण्याची समस्या ही भेडसावत आहे. स्वातंत्र्य काळापासून पिण्याच्या पाण्याची समस्या नागरिकांना या समस्येला तोंड द्यावं लागतं. आजही परिस्थिती अशी आहे, 1 ते 1.5 महिन्याच्या अंतरावर पिण्याचं पाणी भेटतं आणि ते 1 ते 1.5 महिन्याच्या पिण्याच्या जे पाणी साठवणूक केलेलं असतं तर ते साठवणूक केलेलं पाणी जे नागरिक त्या पाण्यास पिले तर ते आजारी पडतात आणि यामुळं 1 ते 1.5 महिन्याच्या कालांतराने जे पाणी येतं तर ते कित्येकरित्या व्यवस्थितरित्या येत नाही. 1-2 गल्ल्या होऊन मग परत ते पाणी जे आहे समितीकडून बंद केलं जातं. अशा कितीतरी समस्या ज्या आहे या पाण्यासाठी तीसगावकर जे आहे हे वर्षानुवर्षे झगडत आहेत, संघर्ष करीत आहेत, वेळोवेळी आंदोलनं सत्याग्रह करीत आहेत, परंतु आजपर्यंत तिसगावकरांना आपल्या हक्काचं पिण्याचं पाणी काही भेटलेलं नाही. आणि म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी Ahilya Nagar जे कलेक्टर साहेबासमोर या ठिकाणी एक निवेदन देऊन उपोषणाला काल 23 तारखेला बसलेलो आहोत. आणि आमची प्रमुख मागणी ही आहे का या पाणी समिती जी आहे, मिरी तिसगाव पाणी समिती जी आहे ही पूर्णपणे निष्क्रिय आणि निकामी समिती आहे.
ही समिती जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडित नाही. या ठिकाणी या समितीचे सचिव जे आहे 20 ते 25 दिवस झाले राजीनामा देऊन, पुन्हा नवीन सचिवांची नियुक्ती देखील अद्यापर्यंत करण्यात आलेली नाही. असे कितीतरी समस्या, कर्मचाऱ्यांचे पेमेंट जे आहे वेळोवेळी होत नाही, त्याच्यामुळं आम्हाला पाणी येण्यास जे आहे तो त्रास होतो. आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या मागण्या घेऊन आहे, हे मिरी तिसगाव पाणी पुरवठा समिती जी आहे, ह्या मागण्या घेऊन ही जी समिती आहे ही बरखास्त करावी आणि जे आहे तातडीने आम्हाला पिण्याचे पाणी लवकरात लवकर वांबोरी चारीच्या माध्यमातून म्हणा, शेतकऱ्यांना म्हणा, या ठिकाणी हे पाणी उपलब्ध करून देण्यात यावे. या मागणीसाठी आम्ही कालपासून उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर हलणार नाही. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.